अकोले तालुक्यातील कोदणी वीज निर्मिती प्रकल्पात दोन नर मादी बिबट्यांनी मुक्काम ठोकला असून त्यांच्या भीतीनं कर्मचारी जीव मुठीत धरून वावरत असून वन्यजीव विभाग उदासीन आहे. याचा प्रत्यय आला असून पिंजरा लावण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. चिंचवणे, बांगरवाडी, माळेगाव, कोदणी परिसरात बिबट्यांचा वावर वाढला असून दुपारी 3 वाजता बिबटे राजरोस फिरत असून त्यांनी कोंबड्या, शेळ्या, बकऱ्या यांचा फडशा पाडला असून कोदणी वीज प्रकल्प 34 मेगावॅट वीज प्रकल्पात या दोन बिबट्यांना ठाण मांडलं असून वीज कर्मचारी फरार झाल्यानं वीज केंद्राचं नियोजन बिघडलं आहे. याबाबत डॉटसन कंपनीचे राजेंद्र जाधव यांनी वन्य विभागाला कळवलं असून वन विभागानं तातडीनं पिंजरा लावावा अशी मागणी होत आहे. वीज प्रकल्पाच्या CCTV कॅमेऱ्यात या दोन नर मादी बिबट्यांचं चित्रण टिपण्यात आलं असून गेली 3 वर्षांपासून ह्या बिबट्यानं अधिवास केलाय. याबाबत वन विभागानं कोणतीही हालचाल केली नसून फोन केला असता not reachable हे उत्तर येत असल्यानं कोदणी ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.